मंडळी, दोन रताळी इथं उकडून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि मॅशरच्या साहाय्याने छान असे मॅश करून घेतली. त्यानंतर इथं दोन चमचे ओलं खोबरं घातलेलं आहे, दोन चमचे जाडसर असं शेंगदाण्याचा कूट घातला, एक चमचा ठेचा घातलेला आहे, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. जिरे आणि कोथिंबीर खात असाल तरच वापरा. त्यानंतर इथं भगर दळून घेतलेलं त्याचं अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान असं हे पीठ मळून घ्यायचं. पाणी अजिबात वापरायचं नाही. रताळाचं जे मॉइश्चर आहे त्यामध्ये हे पीठ मळलं जातं. त्यानंतर एक गोळा काढून घेतलेला आहे आणि गोलाकार देऊन हातावरती तळहातावरती ह्याची टिक्की बनवून घ्यायची आहे. पाहू शकता या पद्धतीनं ह्या सर्व टिक्क्या आपल्या बनवून झाल्या. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि ह्या टिक्क्या याच्यावरती ठेवून घ्यायच्या. अलटून पलटून व्यवस्थित अशा ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, अगदी कलर खूप छान येतो आणि चव सुद्धा याची अप्रतिम लागते. असं वाटत सुद्धा नाहीये की हे उपवासाच्या टिक्क्या आहेत म्हणून. तर पाहू शकताय तुम्ही, अप्रतिम अशा खरपूस ह्या टिक्क्या भाजून घेतलेल्या आहेत. वरतून एक एक काजूचा काप ठेवून घेतलाय डेकोरेशनसाठी. नक्की एकदा ही रेसिपी आहे ती ट्राय करा या उपवासामध्ये आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.